माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे ती एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा मती कुत्र्या तुला लाज म्हणत आहे का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहे तर एका लेडीजला तू आव्हान करतो तू खरा मर्द असाल तू आहे ना तू जेंट्स ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकाते हे दुग्धुगे मंत्री झाले माननीय दिलीप राव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलास आघाडी सरकारच्या हे जागा ह्या जागेला काला आमच्या आमदार प्रणितीता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदे कानाजी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध करतो ना काय निषेध काय निषेध म्हणजे तुम्ही तुझ्या बापाचा राजे तुकुमशाही राजे तू गुंड असेल ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना कोणापूरचे ठाकरे सरकार जे आहेत ना तुम्ही दिग्गज नेते आहेत ना